नमस्कार मित्रांनो, मी Baliram chate. अ, आजच्या आप व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आजचा आपला बनवण्या व्हिडिओ बनवण्याच्या मागलचा उद्देश एवढाच आहे की जे आपल्या महाराष्ट्रातील सर्व शेतकरी, जे सर्व शेतकऱ्यांनी जे आपली पीक विमा जे भरलेला आहे, आज एक महिना झाला भरणा चालू आहे. त्याचबरोबर तर हे पीक विमा कंपन्याकडून जे क्रॉप इन्शुरन्स जे आपल्याला मिळतं आहे, तर शासनानं काय नियम लागू केलेला आहे की आपण ज्या गट क्रमांक आणि ज्या सातबाराला आपलं शेत आहे त्याच गट क्रमांकामध्ये आणि त्याच शेतामध्ये गेल्याशिवाय आपल्याला पीक ई पाहणी केल्याशिवाय आपल्याला ते क्रॉप इन्शुरन्स भेटणार नाही. तरी सर्व शेतकऱ्याला माझी एवढीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आपापल्या जे गट क्रमांक आहे आणि जे शेत आहे, ज्या शेतामध्ये आपण जी सोयाबीन भरलेली आहे किंवा ज्या शेतामध्ये आपला कापूस आहे, तर इथं कुठल्याच प्रकारे बोगस काम हो- यावर्षी के केलं जाणार नाही. तरी शासनानं एवढे जबरदस्त नियम लागू केलेले आहेत की ज्या शेतामध्ये ऊस आहे, तुम्ही ऊसच जर लागवड केलेली असेल तर तिथंच तुमचं फोटोशूट करूनच तुमचं ई पीक पाहणी केली जाणार आहे. आणि लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांनी आपलं क्रॉप इन्शुरन्स भेटण्यासाठी ई पीक पाहणी करणं एकदम शंभर टक्के आवश्यक आहे. धन्यवाद.